नमस्कार माझ्या मित्रांनो, आज मी आपणासमोर सादर करत आहे सुंदर सोपे वीस मराठी उखाणे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शंकराला आवडते बेलाचे पान, शंकराला आवडते बेलाचे पान, राव म्हणजे जसे सोन्याची खाण. पूजेसाठी वापरतात नागिलीचे पान, पूजेसाठी वापरतात नागिलीचे पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. उखाणा घेते नवा, उखाणा घेते नवा, रावांना आवडतो दुधाचा खवा. रेशमी चोळीला सोन्याचे बटन, रेशमी चोळीला सोन्याचे बटन, रावांना आवडते कोंबडीचे मटण. बहिणीला जीव लावतो तो भाऊ, बहिणीला जीव लावतो तो भाऊ, लाखामध्ये एक आहे माझी जाऊ. उखाणा घेते नवा ऐका देऊन कान, उखाणा घेते नवा ऐका देऊन कान, रावांचे नाव घेते उखाणा आहे छान. लाडूत घालतात खोबरा आणि खारीक, लाडूत घालतात खोबरा आणि खारीक, रावांचे नाव घेऊन झाले मी बारीक. पूजेसाठी वापरतात नागिलीचे पान आणि सुपारी, पूजेसाठी वापरतात नागिलीचे पान आणि सुपारी, रावांचे नाव घेते राव आहे एक नंबर व्यापारी. श्रावणात आला पाऊस चोहीकडे झाले पाणी, श्रावणात आला पाऊस चोहीकडे झाले पाणी, रावांचे नाव घेऊन गाते मी मंगलगाणे. पाच अन दोन होतात सात, पाच अन दोन होतात सात, रावांना आवडतो तांदळाचा भात. हिरव्या हिरव्या रानात झाडी घनदाट, हिरव्या हिरव्या रानात झाडी घनदाट, राव बसले पूजेला बसायला टाकले पाट. पेरू ठेवलात कापून संत्रीची काढली साल, पेरू ठेवलात कापून संत्रीची काढली साल, जेवण बनवले तिखट रावांनी लाल केले गाल. दुधापासून बनवले दही, दुधापासून बनवले दही, रावांनी केली माझ्या मंगळसूत्रावर सही. पांढरा शुभ्र दिसतो ससा, पांढरा शुभ्र दिसतो ससा, रावांचे नाव घेते पूजेला बसा. पंढरपूरला विठ्ठल आहे सावळा, पंढरपूरला विठ्ठल आहे सावळा, टिंबटिंबांचं नाव घेते शिवाजी राजांचा मावळा. पळता पळता लागली ठेस, पळता पळता लागली ठेस, तिकडून ओरडले राव म्हणे साडी नीट नेस. रावांनी केळी खाल्ली एक डझन, रावांनी केळी खाल्ली एक डझन, नाव घेते रावांचे वाढले माझे वजन. उसापासून बनते साखर, उसापासून बनते साखर, रावांचे नाव घेते खाते मिरची भाकर. खळखळ वाहतो पाण्याचा झरा, खळखळ वाहतो पाण्याचा झरा, राव आहे माझे चोवीस कॅरेट सोने खरा.